नगरसेवक, नगराध्यक्ष, जिल्हा प्रमुख, तीन वेळा आमदार, उपनेता अशी विविध पदं भूषवणारे कोकणातील उद्धव ठाकरेंचे शिलेदार राजन साळवी यांनी त्यांना जय Maharashtra केलाय. मात्र अवघ्या काही दिवसांपूर्वीच बाळासाहेब ठाकरेंचा निष्ठावंत सैनिक ही माझी ओळख आहे आणि हा निष्ठावंत सैनिक बाळासाहेबांचाच राहणार यात कोणतीही शंका नाही असं छातीठोकपणे सांगणारे राजन साळवी यांनी आता उद्धव ठाकरेंना सोडचिठ्ठी का दिली असावी आणि राजन साळवी यांच्या जाण्याने कोकणात उबाठा गटाचं अस्तित्व संपुष्टात येणार का, याबद्दलच जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे रिद्धेश कदम. साधारण महिनाभरापूर्वी उबाठा गटाचे राजापूर लांजा मतदारसंघाचे माजी आमदार राजन साळवी उद्धव ठाकरेंची साथ सोडून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करणार अशा चर्चा रंगल्या होत्या. मात्र त्यानंतर खुद्द राजन साळवींनी पत्रकार परिषद घेत या चर्चांवर पडदा टाकला. त्यामुळे काही दिवस त्यांच्या पक्षप्रवेशाच्या चर्चा मावळल्या. परंतु बुधवार बारा फेब्रुवारी रोजी त्यांनी उबाठा गटाच्या उपनेतेपदाचा राजीनामा दिला. त्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेतील त्यांच्या प्रवेशावर शिक्कामोर्तब झालं. राजापुरातून सलग तीन वेळा विजय मिळवलेल्या राजन साळवींचा यंदा शिवसेनेचे उमेदवार किरण सामंत यांनी पराभव केला. त्यानंतर साळवींनी माजी खासदार विनायक राऊत यांच्यावर आपल्या पराभवाचं खापर फोडलं. यातूनच राजन साळवींच्या पक्षप्रवेशाची चर्चा सुरू झाली. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी त्यांना मातोश्रीवर बोलवून घेत समजूत काढण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यात झालेल्या पाऊण तासाच्या चर्चेत राजन साळवी यांनी विनायक राऊत यांना आपल्या पराभवासाठी जबाबदार धरलं. उदय सामंत आणि किरण सामंत यांच्यासोबत असलेले चांगले संबंध यामुळे राऊतांनी त्यांना छुपी मदत केल्याचा आरोप साळवींनी केला. यावर उद्धव ठाकरेंनी आवाज चढवत विनायक राऊतांच्या लोकसभेतील पराभवाला तुम्ही जबाबदार नाही का असा सवाल त्यांना केला. त्यावर माझ्या मतदारसंघातून विनायक राऊतांना मी एकवीस हजारांचं लीड मिळवून दिलं, त्यामुळे मी जबाबदार कसा असा प्रतिप्रश्न साळवींनी केला. त्यामुळे ठाकरेंनी रागारागात तुम्हाला काय निर्णय घ्यायचा तो घ्या असं सांगत राजन साळवींना बाहेरचा रस्ता दाखवला. यावर नाराज झालेल्या साळवींनी पुढे एकनाथ शिंदेंशी संपर्क साधला आणि त्यांच्या पक्षप्रवेशाची तयारी सुरू झाली. राजन साळवी यांनी पक्षाच्या नेतृत्वांनी लक्ष घालावे आणि माझ्या पराभवामागे कोण कारणीभूत आहे हे शोधून काढून त्यांना शिक्षा करावी अशी मागणी केली होती. मात्र उद्धव ठाकरेंनी त्याकडे दुर्लक्ष करत त्यांना जिकडे जायचं तिकडे जा असा सल्ला दिला. ठाकरेंनी दिलेली ही वागणूक राजन साळवींच्या चांगली जिव्हारी लागली आणि त्यांनी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला. विनायक राऊतांच्या विरोधात उद्धव ठाकरेंकडे तक्रार करूनही त्यांनी यावर काहीच कारवाई न केल्याची राजन साळवींची भावना आहे. साळवी यांच्या पाठोपाठ माजी आमदार सुभाष बने आणि गणपत कदम हे देखील रांगेत उभे आहेत. सुभाष बने हे नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांचे पुत्र रोहन याला रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण विधानसभा मतदारसंघाचं तिकीट मिळवून देण्याच्या प्रयत्नात होते. मात्र चिपळूण संगमेश्वर मतदारसंघ महायुती आणि महाविकास आघाडीत राष्ट्रवादीला गेला आणि शरद पवार विरुद्ध अजित पवार यांच्या उमेदवारांमध्ये लढत झाली. त्यात अजित पवार यांच्या पक्षाच्या शेखर निकम यांनी शरद पवार गटाच्या प्रशांत यादव यांचा पराभव केला.
मधल्यामध्ये बने यांचं स्वप्न भंग पावलं. त्यामुळे बने Shivsena उबाठाला जय Maharashtra करत एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करण्याच्या मार्गावर आहेत अशी माहिती सूत्रांकडून येते. त्याचप्रमाणे राजापूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार गणपत कदम हे देखील नाराज असून बने यांच्यासोबत कदमही लवकरच शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करतील अशी शक्यता आहे. त्यामुळे कोकणात Shivsena उबाठा आता केवळ गुहागर मतदारसंघापुरतीच मर्यादित असून भविष्यात ऑपरेशन टायगर यशस्वी झाल्यास गुहागर मतदारसंघात शिंदेचा आमदार असण्याची शक्यता नाकारता येत नाही. याशिवाय कोकणातील उद्धव ठाकरेंचे दुसरे शिलेदार आणि माजी आमदार वैभव नाईक यांच्या भोवती सध्या एसीबी चौकशीचा फेरा सुरू आहे. कागदपत्रांच्या चौकशीसाठी त्यांनी नुकतीच आपल्या पत्नीसह रत्नागिरीच्या एसीबी कार्यालयाची वारीही केली. त्यामुळे कोकणात सध्या तरी ठाकरे गटाची अवस्था बिकट असल्याचं दिसते. गेल्या काही दिवसांपासून शिवसेनेच्या ऑपरेशन टायगरची बरीच चर्चा आहे. या चर्चांवर पडदा टाकण्यासाठी उबाठा गटाच्या खासदारांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेला संजय दीना पाटील यांनी दांडी मारली होती. शिवाय नुकताच दिल्ली येथे शरद पवारांच्या हस्ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना पुरस्कार प्रदान करण्यात आला. एवढंच नाही तर यावेळी शरद पवारांनी शिंदेंचं कौतुकही केलं. त्यामुळे संजय राऊतांना पोटदुखी सुरू झाली असतानाच दुसरीकडे पुरस्कार सोहळ्यात खुद्द ठाकरेंचे खासदार संजय दीना पाटील उपस्थित असल्याची माहिती पुढे आली. इकडे संजय राऊत शरद पवारांवर फायरिंग करत असताना तिकडे संजय दीना पाटलांनी बिनधास्त या पुरस्कार सोहळ्यातील फोटो सोशल मीडियावर शेअर केलेत. त्यामुळे उबाठा गटातील नेते संजय राऊतांना किती गांभीर्याने घेतात हे यावरून स्पष्ट झालं. सध्या सुरू असलेली आणखी एक चर्चा म्हणजे स्नेहभोजनाची. Shivsena नेते आणि केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी आपल्या दिल्लीतील निवासस्थानी स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला. या स्नेहभोजनाला उबाठा गटाचे खासदार संजय जाधव, नागेश पाटील आष्टीकर आणि भाऊसाहेब वाकचौरे उपस्थित असल्याची माहिती समोर येते. आदित्य ठाकरे देखील सध्या दिल्ली दौऱ्यावर असून हे स्नेहभोजन त्यांच्या चांगल्याच जिव्हारी लागले. जाण्यापूर्वी परवानगी घ्या अशा सूचनाच आदित्य ठाकरेंनी आपल्या खासदारांना दिल्याची माहिती सूत्रांकडून कळतीये. ही संपूर्ण परिस्थिती पाहता उद्धव ठाकरेंचे सहा ते सात खासदार फुटण्याची शक्यता वर्तवण्यात येते. विधानसभा निवडणुकीतील दारुण पराभवामुळे उबाठा गटातील आजी माजी आमदार, पदाधिकारी, नगरसेवक अस्वस्थ झाले आहेत. पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंकडून त्यांना पुनर्वसनाचे कोणतेच आश्वासन मिळत नाही. त्यामुळे त्यांनी जाहीर नाराजी व्यक्त करण्यास सुरुवात केली. याच नाराजीतून ते उद्धव ठाकरेंची साथ सोडत शिंदेचं नेतृत्व स्वीकारण्याचा निर्णय घेत आहेत. तुम्हाला काय वाटतं, शिवसेनेच्या ऑपरेशन टायगरला कोकणातून सुरुवात झाली आहे का? आणि येणाऱ्या काही दिवसात कोकणात उबाठा गटाचं अस्तित्व संपुष्टात येणार का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.